परळीमध्ये पहिल्यांदाच शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि उद्या खासदार बजरंग सोनवणे देखील आवर्जून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मात्र आणखीन कोणकोणते मान्यवर उपस्थित राहणार आहेत? या कार्यक्रमाचे आयोजक जे आहेत ते देवराव लुगडे महाराज, शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष माझ्यासोबत आहेत. उद्या गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आले, नेमकं कोण कोण उपस्थित राहणार आहे?
उद्याच्याला वेगवेगळे संभा छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त वेगवेगळे उपक्रम परळीमध्ये आयोजित केलेले आहेत. या कार्यक्रमाच्या उद्घाटक प्रसंगी बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष हे डॉक्टर नरेंद्र काळे सर आणि या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थितीमध्ये विशेष उपस्थितीमध्ये आमच्या पक्षाचे युवकचे अध्यक्ष आदरणीय महबूबभाई शेख, तसेच बीड जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी मस्के साहेब, तसेच आमच्या पक्षाचे राज्याचे प्रवक्ता आदरणीय श्रीरामबापू मुंडे हे या कार्यक्रमाला विशेष उपस्थित राहणार आहेत. तसेच परळीतली जे पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी आहेत तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उद्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित असतील. आणि कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. मोफत आरोग्य शिबिरामध्ये जे आरोग्याची तपासणी होणार, ज्या जर्मर जर्मन टेक्नॉलॉजीनुसार आरोग्याची तपासणी होणार आहे, ज्या तपासणीला बाहेर बघितलं तर सात आठ हजाराचा खर्च येते, ते ते आपल्याकडे मोफत केलं जाणार आहे. तसंच उद्या भव्य दिव्य असं रक्ताचा तुटवडा पाहता रक्तदान शिबिर बी त्या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. आणि नुकत्याच दहावी आणि बारावीच्या परीक्षेचा निकाल लागला आणि या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी गुणगौरव सोहळा होणार आहे. तसेच या परळीच्या भागामध्ये सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी घटकातले जे काही नोकरदार त्या ठिकाणी नोकरीला लागले आहेत त्याही भूमिपुत्रांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. आणि या मातीसाठी या भूमीसाठी माझं काहीतरी देणं लागतं. आपल्या लेकरांचा आपल्या पोराबाळांचा एक गुणगौरव व्हावा, त्यांना ऊर्जा मिळावी, त्यांना प्रेरणा मिळावी या हेतून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
धन्यवाद. खरं पाहिलं तर गुणगौरव सोहळ्यादरम्यान खासदार बजरंग सोनवणे असतील, इतर नेते मंडळी नेमकं काय बोलणार याकडे मात्र आता सर्वांचंच लक्ष लागलं गेलं आहे. उद्याचा कार्यक्रम कसा पार पडेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ब्लड डोनेटचा कार्यक्रम असेल, त्याच्यामध्ये किती लोक त्याच्यामध्ये रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि उद्याच्या कार्यक्रमादरम्यानचे वेगवेगळे अपडेट्स आपण या ठिकाणाहून देण्याचं काम करूयात. Cameraman so Sudhir media, Beed, Parli.